वार्ड क्रमांक एकशे सत्तेचाळीस हा मतदारसंघ नसून आमचा परिवाराचा म्हणजे आमच्या कुटुंबाचं एक घर आहे. मग इथे वेगवेगळे नगर असतील, H P C L, B P C एलसारख्या colonies असतील, टाटा कॉलनी असेल, आर सी एफ कॉलनी असेल, इंदिरानगर, आझादनगर किंवा <clears throat> Prabuddha Nagar असेल, पुढे शिवाजीनगर, राहुलनगर, नागोबा नगर, हे या वस्त्यांमध्ये लहानचे मोठे होत आम्ही फिरत आलेलो आहेत. आई वडिलांचं कार्य आहे, वडिलांचं मोठ्या प्रमाणामध्ये सामाजिक असेल, आंब आंबेडकरी चळवळीचे विचारांचं असेल, निगडीत असलेलं कार्य आहे. त्याच्यामुळे वडिलांच्या नंतर आम्ही देखील तेवढ्याच ताकदीने सहभाग घेण्याचा इथे प्रयत्न करू. त्यामुळे हा मतदारसंघ असा आम्हाला अपरिचित किंवा नवीन नव्हे. या मतदारसंघाच्या वेगवेगळ्या अडचणी आहेत ज्या सन्माननीय प्रकाश भोसले साहेब नगरसेवक होते दोन हजार दोन साली, त्यानंतर जशी ज्या पद्धतीने इथे प्रगती झाली, म्हाडा वसाहत निर्माण झाली आणि म्हाडा वसाहत निर्माण झाल्याच्यानंतर आलेले वेगवेगळे लोकं, वेगवेगळ्या विभागातली लोकं, त्यांना मिळणाऱ्या अपुऱ्या सुखसुविधा, इन्फ्रास्ट्रक्चरवर आलेला लोड आणि त्या माध्यमातून जर जे काही काम होणं अ अपेक्षित होतं ते बृहन्मुंबई महानगरपालिकेकडनं मात्र आत्तापर्यंत आलेलं दिसत नाही. हे साधारण भाषेत सांगायचं तर अंदाजे चाळीस हजारची लोकवस्ती म्हाडा सोसायटीजमध्ये पूर्ण मुंबईची जिथे रिडेव्हलपमेंट होईल, जिथे नाला वाइंडिंग होईल, जिथे रस्ता वाइंडिंग होईल, तिकडची लोकवस्ती अंदाजे चाळीस हजार लोकांची इकडे आणून टाकली. मात्र ह्या लोकवस्तीला चांगला साजेसा एक इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटचा भाग म्हणून रस्ता देखील आपण महानगरपालिकेच्या माध्यमातून डेव्हलप करू शकलो नाही. इतक्या मोठ्या म्हाडाच्या वसाहतीमध्ये साधं बृहन्मुंबई महानगरपालिकेने एक शौचालय बांधलेलं नाही आहे. या विभागामध्ये अंदाजे दोनशेपेक्षा जास्त बिल्डिंग्स आणि जर एकही पब्लिक टॉयलेट नसेल तर विचार करू शकता की बेसिक इन्फ्रास्ट्रक्चरपासून हा वाशीनाका आणि म्हाडा कॉलनीचा परिसर किती लांब आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जशा समोर आल्या, शिवसेना असेल, मनसे असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, प्रत्येक पक्ष हा मराठीच्या नावावरती जोरात राजकारण करताना दिसतो. परंतु गव्हाणपाड्यापासून चेंबूर नाक्यापर्यंत ज्यावेळेस वाशी नाका या विभागामध्ये सात किलोमीटरच्या स्ट्रेचमध्ये एकही मराठी शाळा नसते, त्यावेळेस एकही राजकीय कार्यकर्ता किंवा एकही राजकीय पक्ष शब्दही तिकडे काढत नाही. हे आमच्या वाशी नाक्याचं दुर्दैव आहे. आमच्या विभागामध्ये अंदाजे सात किलोमीटरच्या परिसरामध्ये एकही डिग्री कॉलेज नाही आहे, हे आमची शोकांतिका आहे. आमची मुलं आज नशेच्या आहारी चालली आहेत, कारण आमच्याकडे चांगलं खेळाचं मैदान नाही आहे, स्पोर्ट्स ऑडिटोरियम किंवा स्पोर्ट्ससाठी इन्फ्रास्ट्रक्चर नाही आहे. मुलांमध्ये खेळण्याची इच्छा आहे, काहीतरी करण्याची इच्छा आहे, मात्र जर ह्या राज्याचं प्रशासन किंवा ह्या महानगरपालिकेचं प्रशासन त्यांना तो इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपच करून देऊ शकणार नसेल तर त्यांचे कॅरेक्टर किंवा त्यांचं जे सबलीकरण होणं आवश्यक आहे एका स्पेसिफिक वयोगटामध्ये, ते होताना दिसत नाही आणि अपर्यायी तो तरुण आमचा नशेकडे वळत चाललेला आहे. बसेसच्या इतक्या मोठ्या प्रमाणात अडचण आहे की एखाद्याला जर बसमध्ये प्रवास करण्याचा निर्णय घेतला त्याने सकाळी उठल्याच्या नंतर तर अंदाजे तीन ते साडेतीन किलोमीटर पायपीट करा करत नागाबाबा नगर किंवा राहुल नगर, सह्याद्रीनगरसारख्या परिसरातून म्हाडा बसस्टॉपला यावं लागायचं. पण मागच्या दीड वर्षापासून तोही रस्ता बंद आहे. आता बस पकडण्यासाठी थेट शंकरदेवळपर्यंत तीन चार किलोमीटर पायी येतो माणूस आणि त्याच्यानंतर बस पकडून स्वतःच्या कामाला किंवा रेल्वे स्टेशनला जातो.
अर्थात जर साध्या भाषेत सांगायचं ठरलं तर मुंबईसारख्या इतक्या मोठ्या महानगरीमध्ये देखील आम्ही गडचिरोलीचं आयुष्य जगतोय हे आपल्या सगळ्यांसमोर दुर्दैवाने सांगावंसं वाटतं. आणि ह्या सगळ्या परिस्थितीला लोकांमध्ये भोसले परिवाराच्या वतीने प-, प्रती किंवा सन्माननीय प्रकाश भोसले साहेबांनी ज्या पद्धतीने प्रबुद्धनगरचं रिडेव्हलपमेंटचं काम केलं, झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या माध्यमातून शासकीय योजना घेऊन येऊन लोकांचं आयुष्यमान बदलण्याचं जे काम केलं, तो आदर, तो विश्वास लोकं आमच्याकडे पाहताना पाहत आहेत. म्हणजे लोकांना ज्यावेळेस आम्ही भेटतोय, लोकांचे चेहरे, लोकांचे डोळे बोलके असतात. कोणी कोणाला सांगत नसते की आम्ही तुम्हाला मतदान करतोय, परंतु एखादी माऊली ज्यावेळेस आम्ही तिकडे एरियामध्ये फिरत असताना हाताला धरून नेते आणि स्वतःच्या देवळातलं कुंकू आमच्या, आमच्या डोक्यावरती लावते, त्यावेळेस निश्चितपणे विश्वास निर्माण होतो की ह्या माऊलीला आपल्याकडनं अपेक्षा आहेत. आणि ही ताकद, ही ऊर्जा घेऊन आम्ही वाशीनाका विभागामध्ये वन फॉर्टी सेवनमध्ये निवडणुकीला सामोरे जातोय. निश्चितपणे लोकांचा विश्वास पाहता एक आनंदाचं वातावरण आहे आणि कुठेतरी लोकांना बदल पाहिजे. लोकांनी अनेक पक्ष बघितले, राजकीय पक्ष बघितले, राजकीय नेते पाहिले, परंतु एकही नेता राजकीय असेल किंवा सामाजिक प-, चळवळीचा असेल किंवा आत्ताचे सगळे उमेदवार असतील या वॉर्डातले, एकही लोकल नसल्यामुळे लोकांचा कल आता लोकल नेतृत्व विकसित करणे आणि वाशीनाक्याचा वि-, विकास आपण सगळ्यांनी मिळून एकत्रितपणे करणे असा कुठेतरी झालेला जाणवतोय आणि तीच बाजू आम्हाला पुढे घेऊन जाईल असा आम्हाला ठामपणे विश्वास.
म्हणजे येणाऱ्या पंधरा तारखेला स्थानिकांना इथं प्राधान्य मिळेल असं तुमचं मत आहे?
निश्चित रूपाने आता सध्या ह्या मतदारसंघामध्ये एक, अ, महाविकास आघाडीचे उमेदवार लढत आहेत. ते महाविकास आघाडीचे उमेदवार, अ, कामोठ्याचे रहिवासी आहेत. आता जर आमचा नाला तुंबला, आमचं टॉयलेट बंद झालं, आमचा रस्ता बनवायचा असेल तर आम्ही काय सह्या घ्यायला कामोठ्याला जायचं का, असे लोकांचे प्रश्न आहेत. महायुतीचे उमेदवार जे आहेत त्या पांजरापोळच्या रहिवासी आहेत. एक बंडखोर उमेदवार आमच्याकडे शिवसेनेचे बंडखोर उमेदवार आहेत, ते कलेक्टर कॉलनी अर्थात दोन वॉर्ड सोडून राहायला गेलेले रहिवासी आहेत. म्हणजे जर सगळ्या राजकीय पक्षांनी वाशी नाक्याला जर अशा भावनेने बघायला चालू केलं असेल की हा गोरगरिबांचा पट्टा इथे लोकल उमेदवार पण द्यायचा नाही, बाहेरचा माणूस आणायचा आणि इकडे टाकायचा, तर बाहेरच्या पाहुण्यांचा आम्ही पाहुणचार करू, चहा पाजू, त्यांचा आदर सत्कार करू आणि पंधरा तारखेला संध्याकाळी त्यांना त्यांच्या घरी पोस्त करायचं काम करू. हा एक ठाम विश्वास कुठेतरी लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे.